गोष्टीचे नाव आहे रूप. काय? रूप. ही जी कथा आहे ती काल्पनिक कथा आहे. असंच एक सुंदर गाव असतं. त्या गावामध्ये सगळे लोक अतिशय आनंदाने असे जगत असतात, आपलं नित्यनेमाने काम करत असतात आणि सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. त्या गावातून जाणारा असा एक रस्ता असतो, तालुक्याच्या ठिकाणी जोडणारा रस्ता असतो की नाही, तसा एक रस्ता असतो. आणि त्या रस्त्याच्या बाजूला एक छान असं सुंदर फुलाचं झाड असतं. त्याला खूप छान फुलं लागत असतात, पांढरी शुभ्र टवटवीत अशी. आणि त्या झाडाच्या खालूनच एक छोटासा असा झरा वाहत असतो. आणि त्या झऱ्यामध्ये म्हणजे झऱ्याच्या थोडंसं कडेलाच ते झाड असतं आणि त्या झाडाच्या थोडंसं बाजूलाच म्हणजे झऱ्यामध्ये एक दगड असतो. आणि हा जो दगड असतो तो अतिशय काळा काळा कुट्ट असा असतो. त्याचा रंग काळा असतो आणि असा ओभड दोभड असतो. त्याला कुठला म्हणजे ठराविक असा आकारच नसतो, असा वेगवेगळ्या असा आकाराचा तो दगड असतो. आणि काय होतं बघा, त्या रस्त्यावरून त्या गावातले लोक नेहमी जात असतात, येत असतात. आणि जाताना त्या लोकांना त्या फुलांचा वास येत असतो. आणि वास आला की ती सगळी माणसं कोणी असू दे, त्यांना वास आला की 2 मिनटं थांबणार, त्या झाडाकडे बघणार, त्या फुलांकडे बघणार कौतुकाने आणि चेहऱ्यावर एकदम हास्य येणार. छान असा श्वास घेऊन ती लोक पुढे जात असतात. मात्र तिथंच खाली दगड असतोय, त्या दगडाकडे मात्र कुणीच बघत नाही. आणि चुकून कधीतरी त्या दगडाकडे कोणाचं लक्ष गेलं तर चेहरा थोडासा असा म्हणजे कपाळावर आट्या, बापरे किती काळा रंग आहे, अशी भावना व्यक्त करणारी भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसायची. मग त्या दगडाला खूप वाईट वाटायचं. तो म्हणायचा, माझी काय चूक आहे, ही फुलं आहेत, पांढऱ्या रंगाची आहेत, छान आहेत, ठीक आहे, देवाने तसं रूप त्यांना दिलंय. आणि ह्या फुलांना बघितली की लोक किती आनंदून जातात, थोडा वेळ थांबतात, त्यांच्याकडे कौतुकाने बघतात आणि सुवास घेतात आणि पुढे जातात. आणि माझ्याकडे तर बघतच नाहीत कुणी, पण चुकून एखाद्याचं जर लक्ष गेलं तर ती माणसं देखील काय करतात, एकदम तोंड वाकडे करतात. माझं रूप हे असं आहे, यात माझी काय चूक आहे, परमेश्वराने मला असं रूप दिलंय, पण माझी काय चूक आहे, असं मला का वागणूक मिळते, असं म्हणून तो दुःखी होत असतो. असेच दिवस जात जात असतात आणि मग ते फुलांच्याही लक्षात येतो की लोक येतात, माझ्याकडे बघतात, हसतात, छान वास घेतात आणि ह्या दगडाकडे बघून तोंड वाकडं करून जातात. मग ती फुलं देखील त्यांना हिनवतात, म्हणतात बघ कशाला तुझा काय उपयोगच नाही, आणि त्या झऱ्यामध्ये बघ कसा थांबलाय, त्या झऱ्याचं पाणी जुळजुळ वाहतं की नाही, तर ते देखील तू काय करतोय, अडवतोयस, तुझ्यामुळे ते झऱ्याचं पाणी बघ त्यांना वेढा टाकून जायला लागतंय, म्हणजे तुझं जगण्याचा काय अर्थच नाही, तुझा काय उपयोगच नाही, आणि देवाने तुला असंच नुसतं विनाकारण असं तुला काय दिलेलं आहे, म्हणजे तुझा तो भाग आहे, तुला रंगसुद्धा एकदम काळा कुट्ट दिलाय, तुझा काहीच उपयोग नाही. मग त्या दगडाला वाईट वाटत असतं. तो म्हणत असतो काय करायचं, कोणच माझ्याकडे बघत नाही, म्हणून ती मनाची समजूत घालत असतो. पण एक दिवस असा येतो की तिथून रस्त्यावरून एक माणूस चाललेला असतो आणि जाता जाता त्या माणसाचं त्या फुलांकडे लक्ष जातं आणि लगेच त्या दगडाकडे लक्ष जातं. पण त्या फुलांकडे तो बघतच नाही, त्या दगडाकडेच बघत राहतो आणि परत हळूहळू त्या दगडाच्या जवळ जातो. दगड म्हणतो अरे बापरे, हा काय वेगळाच माणूस दिसतोय, सगळीजण फुलाकडे बघतात आणि हा वेडा विचित्र माझ्याकडे काय बघायला लागलाय. आणि बघत बघत तो त्या दगडाच्या गोल गोल फिरत असतो, त्या दगडाला असं बघत असतो आणि त्याच्या भोवती गोल गोल फिरत असतो, त्या दगडाचं निरीक्षण करत असतो. दगड म्हणतो ह्याला काय झालंय, माझ्याकडे का असा बघतोय, कोणच माझ्याकडे बघत नव्हतं आणि हा का असा बघतोय. असं बघतो बघतो आणि तो माणूस निघून जातो. निघून गेल्यानंतर काय होतं, परत दुसऱ्या दिवशी तोच माणूस येतो, त्याच्या हातामध्ये काहीतरी साहित्य असतं आणि त्या माणसाला बघितल्यावर दगड परत म्हणतो अरे हा कालचाच माणूस आहे, ज्यानं मला कधी नाही ते बघितलेलं, माझं म्हणजे एकदम लक्षपूर्वक माझ्याकडे बघितलेलं आणि परत हा माझ्याकडेच येतोय काय बरं. आणि फुलं पण म्हणतात अरे हा कुठला माणूस आहे विचित्र, सगळी माणसं येतात ते आमच्याकडे बघतात कौतुकानं, पण हा माणूस आमच्याकडे बघतच नाही आहे, त्या दगडाकडे बघतोय आणि ह्याला काय त्या दगडामध्ये एवढं दिसलं काळं कुठं दगडामध्ये. आणि तो माणूस तिथे येतो आणि खालून छिन्नी आणि हातोडा त्याच्या हातात असतो आणि तो ठोकत राहतो, खालून त्या दगडाला काय करतो, ठोकतो. तो दगड म्हणतो अरे हे काय करायला लागलंय मला इथनं, हा काय करायला लागलाय, बाजूला करायला लागलाय. मग त्याला खूपच वाईट वाटतं, त्याला वाटतं की मी झाडामध्ये अडथळा करायला लागलोय, पाणी वाहते म्हणून माझा अडथळा होतोय, म्हणून हा मला इथून हलवतोय आणि मला आता कुठेतरी लांब टाकून देणार, म्हणून तो खूप दुःखी होत असतोय. आणि ते पटकन तो काय करतो माणूस त्या दगडाला पूर्ण असं सुट्टा करतो आणि तो दगड घेऊन गावामध्ये निघून जातो. आणि तिथं गेल्यानंतर देखील त्याला काय करतो, तर त्याला छन्नीने असं ठोकत राहतो. हा म्हणतो माणूस, दगड म्हणतो की अरे हे काय चाललंय, ह्याचा प्रकार मला तर काहीच कळेना झालं, हे काय करतोय मला असं. आणि ते छिन्नीने ठोकत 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 त्या दगडापासून तो अतिशय सुंदर अशी मूर्ती तयार करतो. काय तयार करतो, मूर्ती. आणि ती एवढी देखणी मूर्ती तयार होते की गावातले लोक जेव्हा बघतात तेव्हा त्या सगळ्यांना खूप ती एकदम भावते मनाला सगळ्यांच्या. आणि सगळे गावकरी ठरवतात की एक मंदिर बांधायचं आणि त्या मंदिरामध्ये ह्याची स्थापना करायची. आणि काय होतं बघा, पण ज्या ठिकाणाहून आणले तिथली पण आपण पूजा करायला पाहिजे असं ते म्हणतात. म्हणून आपण दुसऱ्या दिवशी काय करायचं तर पूजा करायची, पालखी काढायची आणि तिथं जिथं हा दगड होता तिथपर्यंत जायचं, पूजा करायची आणि परत यायचं. आणि त्या तिथे बाजूला जे जे झाड आहे फुलाचं त्याची फुलं वगैरे आणायची असं ठरवतात. आणि दुसऱ्या दिवशी वाजत गाजत तिथे येतात, ती फुलं झाडावरची बघत असतात, अरे वाजत गाजत यायला लागली आहेत. आणि त्या पालखीमध्ये ती मूर्ती देखील असते की जो दगड उचलून नेलेला असतो ओबडधोबड काळ्या रंगाचा, त्या दगडापासून सुंदर अशी मूर्ती केलेली असते. आणि काय होतं मग ते सगळे येतात, तिथं पूजा करतात आणि त्या झाडाची सगळी फुलं काढतात लोक, त्याचा हार बनवतात आणि तो हार त्या मूर्तीच्या गळ्यात घालतात. आणि नंतर ती मूर्ती घेऊन मंदिरामध्ये जातात, तिथं स्थापना करतात आणि अर्धा फुलांचा हार करून गळ्यात घातलेला असतो आणि थोडीशी जी फुलं असतात ती त्यांच्या त्या मूर्तीच्या पायावर ठेवतात.
आणि मग त्या फुलांच्या लक्षात येतं, अरे आपण ह्या दगडालाच हिनवत होतो आणि ह्याच्या पायाजवळ आपली जागा आली. मग त्यांच्या लक्षात येतं आणि ते म्हणतात की आमची चूक झाली, तुझं रूप आणि आमचं रूप ह्याच्यामध्ये आम्ही फरक केला. खरं तर कुणाचंही रूप असं खूप म्हणजे एखादा गोरा आहे किंवा एखादा सावळा आहे, काळा आहे असं काही नसतंय. रूप हे रूपच असतंय. त्यामुळे कुणीही कधीही कुणाला हिनवायचं नाही. आणि त्या दगडाला सुद्धा खूप आनंद होतो की अरे मी पहिल्यांदा स्वतःलाच हिनवत होतो, स्वतःला कमी लेखत होतो, पण मी माझीच किती किंमत आहे हे मला कळालं नाही, आत्ता कळालं. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्यामध्ये एखादी उणीव असेल तर तुम्ही स्वतःला काय करायचं नाही, कमी लेखायचं नाही, तर आपल्यामध्ये जे चांगले गुण आहेत त्याची आपण काय करायची, प्रगती करायची. तर हेच या गोष्टीतून बोध घ्यायचा आहे. अशा प्रकारे रूप ही गोष्ट संपलेली आहे. धन्यवाद.